अशी बोलणार होती पण मला जरा भीती वाटत होती. पण वरच्या ताईने हे केल्यानंतर मी जाऊ का न जाऊ का नको, आणि तितक्यात मग गा कार्यकर भाऊंना लागले की गाण्याला सुरुवात करूया. तर मी आत्ताच नुकतीच जॉईन झाली. मला वाटतं तीन महिने साडेतीन महिने झाले. मला याच्यामध्ये मला विश्वास क कशामध्येच नव्हता. पण आजी आपले पितले आजी आणि डॉक्टर समीर यांच्याकडे माझी ट्रीटमेंट आहे. त्यांच्या सा आग्रहाने, दोघांच्या खूप आग्रहाने पितले आजीने मला दोन आठवडे सतत मला सांगायचे होते, ये बाई ये, तू ये, तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरं मिळणार तसं. तर मी हा आजी आजी येते. मी म्हटलं मी आज नाही येणार, माझ्या माझं डोकं खूप गरम आहे आणि मला नाही ऐकावं असं वाटणार काहीच नाही, मी तिसऱ्या शनिवारी येते. असं असं करून करून मी तिसऱ्या शनिवारी इथे आली. आणि जेव्हा ते ज्या दिवशी हे पाहिलं आणि ज्या दिवशी ते आपलं प्रवचन झालं तेव्हा मला सर्व प्रश्नाची उत्तरं मिळाली. आणि त्याच्या कारण मी सहजा आहे ना रमत नाही जास्त आणि विश्वास ठेवत नाही, पण काय सद्गुरूंच्या ह्याच्याने मी मला विश्वास वाटायला लागला आणि म्हणून मी येत गेले आणि तुमच्यासारखी मला नवीन माणसं मिळाली. आणि खारेकर भाऊनी पण मला ते पुस्तक हे दिले तर मला खूप बरं वाटलं. तर आत्ताच गेल्या दोन महिन्याची गोष्ट कोर्टाची, तर कोर्टाला मी होती आणि एक ऑर्डर पास व्हायची होती माझी. तर सर्वजण तारीख घेऊन जात होते, जज आला नाही, जज आला नाही म्हणून तारीख. तर माझा पण नंबर आलेला नव्हता. माझा खूप नव्वद काय होता पाठी, एटी नाईन का नव्वद. माझी वकील मॅडम आली आणि आल्याबरोबर ती साडेबाराला आली. मी आली, जज आहे नाही अभी, ती म्हणते ठेव. मग ती गेली आतमध्ये आणि तिने प्रेझेंटी लावली माझी आणि तिची. आणि जज आलेले पण ते ना अकरा वाजता नाही बसत, ते साडेबारा एक दीड वाजता बसतात. मग तिने सांगितलं आणि ती बसली. आणि नंतर मग स जज लंच टाईम झाला. नंतर मग माझा नंबर काही येई नाही. मी हे झाली, माझी वकील मॅडम आलेली, ज्युनियर येते तिच्याकडे हा देते आणि होऊन जाणार. मला म्हणते अनिता तू जास्तीत जास्त प्रार्थना कर. आणि त्या दिवशी सकाळपासून ते माझ्या काउंटिंग हे हातातच होतं, अडीचशे का तीनशे झाले होते. पण पावणे सातला माझा नंबर आला, दोन महिन्यापूर्वी दीपावलीच्या आधीची. तर पावणे सातला नंबर आला. मी जास्तीत जास्त मी तिला बोलते जा ना पुढे, जा ना पुढे, नाही तर दुसरं येईल. म्हणते मॅडम सिरियल नंबरप्रमाणे जायचं आहे ते. मला तरी पण मध्ये मध्ये घुसतात आहे, तू जा ना. आणि माझी प्रार्थना, मला सद्गुरूंचं नाव घेता प्रार्थना जो एकदम मनातल्या मनात चाललं होतं. आणि शेवटचं जो सातशे झाले होते, सातशेला एक मिनटं म्हणजे एक कमी होतं. जेव्हा जजने ती गेली आणि सांगितलं, जजने सांगितलं अलाउड झालं, पास झालं. माझ्या कानावर विश्वासच बसेना. ती बोलली, मी तिला बाहेर येऊन बोलले, बोल ना काय झालं काय झालं, म्हणते पास झाली आपली ऑर्डर. मी अच्छा मिळाले आणि सातशे झाले.
मी बाहेर येऊन खूप धन्यवाद केले, इतका धन्यवाद केले, इतका मला बरं वाटलं. आणि आता चोवीसची गोष्ट, चोवीस तारखेला पण होती, फक्त ॲप्लिकेशन द्यायचं होतं. जज तेव्हा पण बसला नाही, दीड वाजता बसला आणि लंच टायमिंगला उठून गेला पावणे ती पा पावणे तीनला. आणि माझा चव्वेचाळीस नंबर. आणि काय माहिती मला, मी कधी असं उठत नाही, खा ज्या खायला किंवा चहा प्यायला काहीच नाही, मी बसूनच असते. पण त्या दिवशी काय झालं काय माहिती, माझी मॅडम पण गेली आणि ज्युनियर येणार होती आणि ॲप्लिकेशन माझ्याकडे होतं. ती सव्वा तीन झाले, ती पोरगी ज्युनियर आली नव्हती. ती बोलली मी Kandivali आणि Borivali च्या मध्ये. तर म्हणलं चालेल. मी कॅन्टीनमध्ये गेले, मला खूप भूक लागली होती आणि म्हणलं जा चहा घेते. आणि मी काही शॉर्टकटच मागवला होता आणि वडापाव खा खाल्ला आणि चहा. आणि इकडं माझं नाव पुकारलं गेलं चोवीस एक नंबर. म्हणजे मी आतमध्ये गेले, तिला बोलले मला माहिती नाही. मी तिला बोलले ये तू आहे ना जल्दी ये करना, मुझे छः बजे साढ़े छः बजे घर पहुंचने का है, क्योंकि साढ़े सात बजे मेरी दांत की ट्रीटमेंट चल रही है. चोवीस त्याच दिवशीच ती म्हणते मॅडम आपलं नाव पुकारलं गेलं. म्हणलं काय? मग बाहेर आली, मग मी बोलली, त्या हवालदार म्हणायला लागला, जो नाव पुकारणार होता ना, म्हणायला लागला अहो तुम्ही जाताना मला सांगायचं होतं तरी. म्हणलं मला काय माहिती की तुम्ही बसणार आहेत म्हणून. तर ते बोलले जा आतमध्ये, Malad चा पो पोलीस हवालदार तिथं आहेच. तर मी म्हणलं, कसं जाणार कसं जाणार. आणि मी एकदम हे झाले, कारण आता सातला नंबर लागणार असं मला वाटलं किंवा नाही पण होणार, कारण जज लगेच मध्ये उठतात. काय करू काय एवढा येत जा येत जा करत होती. माझ्या मग वकिलीला फोन केला की तू ताबडतोब ये आणि सकाळी हिच्याने काय होणार नाही. तर तिने मग ते ज्युनियरशी काय बोलले ते, आणि सहज माझं आहे ना असं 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 करत होते ना, तर सहज इथे गेलं. मी सद्गुरूंना हाक मारली, म्हणलं सद्गुरू फक्त ॲप्लिकेशन द्यायचं आहे आणि पुरा दिवस जाणार, नाही तर माझे पैसे पण फुकट जाणार आजच्या तारखेचे म्हटलं ते. आता तुम्हीच काय ते करा म्हटलं, नाही तर मग दिवसभर मला राहायला लागेल आणि माझी दाताची ट्रीटमेंट पण मला तारीख नाही मिळणार. असंच बोलून आणि जोरजोरात माझ्या मनातल्या मनात प्रार्थना इतकी प्रार्थना इतकी येते. तर एका बाईचं मॅटर चाललं होतं, प वीस मिनटं पंचवीस मिनटं तिचं झाली आणि खालीच होतं, एका मिनटाच्यात खाली सर्व झालं. मग ती ज्युनियर माझी लगेच गेली, कारण कोणच गेलं नाही असं. आणि माझं ॲप्लिकेशन पास झालं, म्हणजे घेतला गेला असं. तो एक मला अनुभव झाला असं. तिसरा अनुभव म्हणजे काय, गेल्या शनिवारी मी प्रार्थनेची मशीन घेतली ताईंकडून. ॲक्च्युली काय माहिती आहे, हे खूप वर्षापासून आहे, काय आहे काय आहे मला माहिती नाही, आजारी काही यादी आहे नाही, पण मी धडपडत उगाच असते. आणि काय तसं मग नंतर मला माहिती पडलं एक वर्षापूर्वी. पण आहे ना रात्रीची मला आहे ना खूप त्रास व्हायचा.
काय नाही काय दुखत आहे सर, असं काहीच नाही आहे. पण गेल्या शनिवारी मी प्रार्थनेची मशीन घेतली आणि रा मी बोलली चल आपण हा प्रयोग करून बघूया मशीन घेऊन तरी असं, म्हणून मी मशीन रात्री झोपताना लावली आणि त्या दिवशी मला काही झालेलं नाही आणि मी झोपून गेली. आणि नाही माझ्या आईला, कारण माझ्या आईची मी पाय पोट दाबायला गेले, तिला तिला त्रास होत होता, मी तिला हे करायला गेली तर रात्री झोपताना मला त्रास व्हायचा. असं मी मी आईला म्हणाली, तेव्हा मशीन घेतली नव्हती. मी म्हणले आई मी तुला काही नाही आता करणार, म्हटलं तू पाहिजे तर मी तुला सकाळी करते येते असं. गेल्या शनिवारी माझ्या आईच्या खूप पोटात हे ते दुखत होतं, मशीन घेऊन गेलेली असं, पण मी की तिथं केलं नाही, केलं थोडंफार पण दुसऱ्या रूममध्ये. आणि नंतर रात्री हे लावले ना तिने मी झोपून गेले असं. म्हणून मी आता रात्री हा एक अनुभव की सद्गुरूंची प्रार्थना या ज्याने सध्या आठ दिवस मी बघते तर माझा काही त्रास होत नाही आहे. हा एक त्रास आहे म्हणजे संपला माझा येते आणि मला बरं वाटतं आता हे असं की एकदम सद्गुरूने आता ज्या काय आहेत उरलेली सुरलेली कामं ती माझे फटाफट होऊन द्या, ते सद्गुरूंच्या मी चरणाची सर्व ठेवलेले आहे. हा असा अनुभव आहे. असं एवढे दोन शब्द बोलून ठेवते.